आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक बळीराम भीमराव पाटील यांचे वयाच्या 101 व्या वर्षी निधन झाले. हैदराबाद मुक्तीसंग्राम, मराठवाडा मुक्तीसंग्राम लढ्यातील क्रांतिकारी लढवय्ये, ज्यांनी स्वतःचे जीवन मातृभूमी आणि देशासाठी अर्पण केले, आर्य समाजाचे कट्टर सेनानी यांच्या चितेस वैदिक मंत्रोच्चारात विधिवत पूजा करून त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव अजित पाटील यांनी अग्नी दिला. त्यांच्या पश्चात पत्नी शांताबाई, अजित व संतोष अशी दोन मुले, चार विवाहित मुली, सुना, नातवंडे असा परिवार आहे. निलंगा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव संतोष पाटील यांचे ते वडील. त्यांच्या निधनाने निलंगा तालुक्यात सर्वत्र शोक पसरला आहे. त्यांच्या कुटुंबावर आणि पूर्ण निलंगा तालुक्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अंत्यविधीस निलंग्याचे आमदार संभाजीभैया पाटील निलंगेकर, औसाचे आमदार अभिमन्यू पवार, माजी आमदार माणिकराव जाधव, अरविंद पाटील निलंगेकर, विजय पाटील निलंगेकर, सुजय हलगरकर, T. T. Mane, advocate Veerabhadra Swami, advocate Narayan Somvanshi, प्राध्यापक दत्ता सोमवंशी, ओम वाघमारे, ओमप्रकाश आर्य, विनोदप्पा आर्य, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय सोळुंके आदी मान्यवरांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. लाखोंच्या संख्येने जनसागर उसळला होता. हजारो कार्यकर्त्यांनी त्यांना साश्रुनयनांनी अखेरचा निरोप दिला.
पिताजी, बाप्पा यांच्या नेतृत्वामध्ये काम केलेले, त्यांच्यापासून मी शिकलो धीटपणा, धारिष्ट्य, निडरपणा आणि त्यांचे ते कशालाही भ्यायचे नाही, कसलाही काळ आला तर भ्यायचे नाही. त्याच्यामधला सर्वश्रेष्ठ गुण असेल तर वीर शूर शिपाई ते होते. राजकारणामध्ये न येणारे, समाजकारणामध्ये मागं न राहणारे, शेतीमध्ये मागं न राहणारे, कुटुंब वत्सल्य आणि नातेगोत्याला अतिशय प्रेमाने सांभाळणारे एक शूर काळातला एक शेवटचा हिरा आम्ही आज गमावत आहोत. याबद्दल आम्ही त्यांना मनापासून, कुटुंबाच्या आणि सर्व माझ्या मित्रपरिवारापासून अंतःकरणपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्याला वंदन करतो. यांच्यावर खूप बोलण्यासारखंच नाही तर पुस्तक लिहिण्यासारखं आहे. इथं खूपच थोडकं बोलायचं असल्यामुळं मी इथंच थांबतो.
माजी आमदार आदरणीय कॉम्रेड माणिकराव जाधव साहेब.
कैलासवासी बळीरामजी पाटील उर्फ आमचे बप्पा, त्यांचे कुटुंबीय, इष्ट मित्र, नातेवाईक, पाहुणे रावळे, गणगोत आणि मित्र हो, निसर्ग नियमाप्रमाणे आणि निसर्ग नियम कोणालाही अपवाद नाही. बाप्पा पूर्ण आयुष्यभर जगले आणि त्यांच्या जीवनातल्या ज्या त्यांच्या इच्छा होत्या त्या पूर्ण झाल्या. त्यांची मुलं, नातू, पंतू, मुली ह्याच आनंदानं संसार करत आहेत आणि त्यांनी डोळे भरून सर्वांचा संसार पाहिला. म्हणून माझ्या दृष्टीनं हा दुःखाचा सोहळा नाही, हा आनंदाचा सोहळा आहे. तुकाराम महाराजांनी सुद्धा शेवटला आनंदाचा सोहळा पार करून ते वैकुंठाला गेले. तसं बाप्पांनी आयुष्यभर अन्यायाच्या विरोधात, पिळवणुकीच्या विरोधात, दारिद्र्याच्या विरोधात, अत्याचार जिथं होत असतील तिथं धावून जाणारा एक योद्धा अशी त्यांची प्रतिमा होती. बाप्पा कुठल्या जातीत, धर्मात, पंथात कधी अडकले नाहीत. हे मी फार जवळून त्यांचं कौटुंबिक नातं मी जोडलेलं होतं. मुलापेक्षाही जास्त प्रेम त्यांनी माझ्यावर केलं आणि म्हणून बाप्पांची एक ही देणगी या तालुक्याला जी आहे की अन्यायाच्या विरोधात बंड करून उठलं पाहिजे. जसं स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये त्यांनी हिरिरीने भाग घेतला, दुहेरी लढा इंग्रजांच्या विरोधात आणि रजाकारांच्या विरोधात ते लढले. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही आपण एक वर्ष आणि काही महिने गुलामगिरीत होतो. त्या पारतंत्र्याची खूप मोठी लढाई त्यांनी लढली. त्यांचा इतिहास जाज्वल्य इतिहास आहे. त्याचा वारसा पुढे टिकवणं, तो वारसा विचाराचा पुढे घेऊन जाणं हीच त्यांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली ठरणार आहे. आणि भावपूर्ण श्रद्धांजली या तालुक्याचा माजी लोकप्रतिनिधी या नात्याने वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रजापिता ब्रह्माकुमारी ओम शांतीच्या वतीने बहीण नीताजी, अगदी दोन वाक्यातच, वेळ कमी आहे.
ओम शांति। सभी भाइयों ने बहुत सुंदर उनके जीवन की गाथा को अपने अनुभव के आधार से व्यक्त किया। यहाँ पर मैं दो शब्दों में यही कहना चाहूँगी, शरीर तो हर एक छोड़ते हैं, लेकिन भाई साहब को हमने पहले दिन देखा, जो आध्यात्मिक ज्ञान की बातें उनके सामने मैंने कही, आंखें भर भर के मुझे दृष्टि देते हुए उन्होंने उस बात को समझ लिया। और मैंने यही कहा कि भाई साहब आपने सब कुछ कमा लिया, लेकिन अभी अपने साथ चलने वाली कमाई है, उस कमाई पर ध्यान दो। वस्तु, व्यक्ति, संबंध, इन सभी से परे होकर परमात्मा से बुद्धियोग जुड़ो और अपने को इन दुनिया से न्यारा समझो। यही बातें उन्होंने दिल से सुनी, आंखों से पानी निकाला और मेरे तरफ देखते हुए बहुत सुंदर रीति से उनके चेहरे पर जो प्रसन्नता मैंने देखी और मैं चली गई। और दूसरे दिन ही दोपहर में ये समाचार मिला कि भाई साहब चले गए। ऐसा व्यक्ति हम सभी ने अपने जीवन में से खो दिया। दुख तो सारे निलंगा निवासियों को है, तो इस दुख में हम भी शामिल हैं। दुख तो आता है जाता है, लेकिन दुख में से भी कोई ना कोई पाठ हम लेके जीवन में आगे बढ़े। जैसे उन्होंने समाज के लिए इतना सारा किया, ऐसे हम आप सभी उनसे पाठ लेवे। यही उनके लिए मेरी श्रद्धांजलि, सुमनांजलि, आदरांजलि है। ओम शांति, ओम शांति, ओम शांति.
यानंतर औसा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री अभिमन्यूजी साहेब.
कैलासवासी बळीरामजी पाटील उर्फ तुम्हा सर्वांचे लाडके बाप्पा आज आपल्याला सोडून गेलेले आहेत. खरं म्हणजे अनेकांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण करत असताना त्यांच्या कार्याचा उल्लेख केलेला आहे. खरं म्हणजे खरं स्वातंत्र्य सेनानी, भारतीय स्वातंत्र्य लढ्यात त्यांचं कार्य, त्याच्यानंतरचं हैदराबाद मुक्ती संग्रामाचं त्यांचं कार्य असेल, हे कार्य तुम्हा आम्हा सर्वांना प्रेरणा देणारं कार्य आहे. शैक्षणिक क्षेत्रात, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात त्यांचं योगदान हे उल्लेखनीय योगदान आहे. या निमित्तानं मी भारतीय जनता पार्टीचा एक आमदार म्हणून माझ्या विधानसभेच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, आमच्या पक्षाच्या वतीनं मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतोच, पण त्यांचं जीवन कार्य पूर्णपणे येणाऱ्या पिढीला एक प्रेरणादायी कार्य आहे असं मी म्हणेल. खऱ्या अर्थानं एक इतिहास आज पडद्याआड गेला असं मी म्हणेल, कारण चालतं बोलतं इतिहास, रजाकाराच्या काळातल्या कहाण्या असतील किंवा स्वातंत्र्याच्या कहाण्या असतील, तर सांगणारे फार कमी राहिले. ते सांगणाऱ्यापैकी एक होते आणि त्यांच्या जाण्यानं आज खऱ्या अर्थानं इतिहास पडद्याआड गेला मी असं म्हणेल. खरं तर बोलण्यासारखं खूप काही आहे, पण या निमित्तानं हे बोलण्याचा हे नाही. पण येणाऱ्या काळामध्ये जसं आता कोणी सांगितलं की त्याच्यावर पुस्तक लिहिलं पाहिजे, हे खरं की भारताला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्टला, पण खऱ्या अर्थानं आपल्याला मिळालं ते 17 सप्टेंबरला, आणि त्या लढ्यामध्ये यांचा उल्लेखनीय वाटा त्यामध्ये होता असं मी या निमित्तानं म्हणेल. मी माझ्या वतीनं, माझ्या मतदारसंघाच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
आमदार श्री अभिमन्यूजी पवार यांच्यानंतर निलंगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री संभाजीराव पाटील निलंगेकर.
स्वातंत्र्य सेनानी आदरणीय बाप्पा आज आपल्यामध्ये नाही आहे आणि खरं तर माझा आणि बाप्पांचा, म्हणजे माझ्या लहानपणापासूनचा बाप्पांचा माझा संबंध, संपर्क आलेला आहे. शेजारी घर असल्यामुळं ज्यावेळेसही घरी जायचो आम्ही बाप्पांकडे, तर आवर्जून घरी गेल्यानंतर त्यांचा पलंग, त्यांची शिस्त, घरातल्या प्रत्येक गोष्टी, आणि मला आज देखील सांगतात की ज्यावेळेस मी घरी जायचो त्यांच्या ठराविक पलंगावर कुणी बसत नव्हतं, त्यांनी कुणाला घेत नव्हते, मला जवळ घेऊन तिथं पलंगावर बसवायचे. आवर्जून घरी असलेला मावा असेल, काजू असतील, लाडू असतील, या गोष्टी आवर्जून खायला द्यायचे. आणि जवळ घेऊन त्यांनी ज्या पद्धतीने एक मायाचा हात पाठीवून फिरवायचे, मला असं वाटतं की तो मायाचा हातच फक्त नसून तो धाडस देणारा एक हात सदैव त्यांच्याकडनं आपल्या पाठीवर फिरत होता. आणि आज ते आपल्यात नाही आहेत. ज्यांनी बाप्पांच्या फार जवळ राहिले त्यांनी पाहिले असतील, बाप्पांकडनं धाडस तर आपण घेण्यासारखा विषय आहेच, पण आरोग्याच्या विषयाच्या अनुषंगाने प्रत्येकाने खऱ्या अर्थाने आपल्या स्वतःची आरोग्याच्या अनुषंगाने कशी आपण जपायला पाहिजे ह्या देखील गोष्टी बाप्पांनी सतत सांगत आलेले आहेत. मी खरं तर आज आपल्या सर्वांच्या वतीने, म्हणजे आज बोलायला देखील शब्द नाही आहेत, पण निलंगा तालुक्याच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी आदरणीय बाप्पा यांना श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या कुटुंबावर, त्यांच्या परिवारावर जे दुःखाचं डोंगर कोसळलंय त्यातून त्यांना बाहेर निघण्याची शक्ती दे. ओम शांती.
खरं तर बोलणारी मंडळी खूप आहेत, परंतु वेळेचा अभाव असल्यामुळे आम्ही क्षमा मागतो. शेवटी आता आपल्याला श्रद्धांजली अर्पण करायची आहे. एक मिनिटाचं मौन धारक. जे उन्हात बसले त्यांनी बसून राहावं, जे सावलीतले आहेत त्यांनी फक्त उभं राहायचं आहे. श्रद्धानंद गुरुकुल आश्रम परळी येथील आचार्य श्री सत्येंद्रजी आपल्या मुखारविंदांनी आपल्या शब्दातून श्रद्धांजली शब्द व्यक्त करतील आणि आपल्या सर्वांना शांत बनायचं. जे बसू शकतात बसावं.